हे बघा, समोरचा पार्ट पूर्णपणे डॅमेज आहे. आतल्याची काय हालत झाली असेल. ही जागा बघून घ्या तुम्ही एकदा, किती सुंदर वाटते आणि काय मोठा स्पेस आहे बघा. Hey guys, good morning, this is Saurabh Jadhav vlogs. तर सध्या सकाळचे 6:15 होत आहेत आणि मी निघालो आहे कॉलेजसाठी. आजचा माझा कॉलेजचा पहिला दिवस आहे. मी तुम्हाला बोललो होतो की कॉलेज स्टार्ट झाल्यापासून मी कंटिन्यू करणार आहे कॉलेज, म्हणजे जाणार आहे. सध्या 6 वाजून गेलेत म्हणून लेट झालं आहे. चला निघूया. मित्रांनो, सध्या संध्याकाळचे 5:30 होत आहेत. सकाळी मी जसं कॉलेजला पोहोचलो तसेच आमचे लेक्चर सुरू झाले. म्हणजे 7:10ला मी पोहोचलो होतो, 7 वाजता लेक्चर सुरू झाला होता, म्हणून मी व्लॉग वगैरे काही शूट केलं नाही. आणि तसेच कंटिन्यू आमचे 3 लेक्चर झाले. मध्ये 15 मिनिटाचा ब्रेक झाला होता, म्हणजे अर्धा तासाचा ब्रेक असतो, पण मी त्यात व्हिडिओ अपलोड करण्याच्या भानगडीत होतो. सध्या मी आलो आहे आरेमध्ये, थोडंसं आरेमध्ये फिरूया आणि मग घरी जायला निघूया. चला, ते बघा तिकडे आहे 12 फूट टाकी. आणि आता मी तुम्हाला काहीतरी दाखवतो, खूप भयानक आहे बघा. हे बघा भाई, पूर्ण पाणी भरलंय. 12 फूट टाकीमध्ये जे पाणी येतं ते इथे पास होतं. तुम्हाला इतकंही वाटत नसेल पण खूप डेंजरस वाटतंय मला बघायला. हे बघा, हा पूर्ण एरिया जो आहे ही पूर्ण टाकी आहे इथून इथपर्यंत. हे बघा. चला निघतो मी पटापट इथून, जाऊयात कुठेतरी आपण आज. अभिषेकच्या घरी आधी जातो, बघूयात तो काय करतोय. अभिषेकच्या घराला लॉक आहे, काय माहिती कुठे गेलाय तो, म्हणून आपणच फिरूया आता. ओ भाई, हे काय, इथे खूप खतरनाक ॲक्सिडेंट झालेला दिसतं. हे बघा, गाडी या झाडाला आपटली आणि तिथे आतमध्ये गेले भाई. हे बघा, समोरचा पार्ट पूर्णपणे डॅमेज आहे. आतल्याची काय हालत झाली असेल. I hope ते ठीक असतील. म्हणून मी नेहमी माझ्या ब्लॉग्समध्ये सांगत असतो की आरेमध्ये गाड्यांचं प्रमाण जास्त झालं आहे आणि लोक मोकळा रस्ता असल्यामुळे आणि असं निसर्गमय ठिकाण असल्यामुळे स्पीडने गाडी चालवतात. आणि हे ॲक्सिडेंट मला वाटतं रात्री किंवा सकाळी झालं आहे. सो म्हणून प्लीज अशा गाड्या चालवू नका, सांभाळून गाड्या चालवा, कारण हा आपला आयुष्याचा भाग आहे. म्हणून गाडी चालवा पण आरामात चालवा, आजूबाजूला बघत चालवा. आणखीन एक गोष्ट मला सांगायची आहे, ती म्हणजे 12 फूट टाकीची. इथे बरेच लोक पोहण्यासाठी येतात, मुलं खास करून पोहायला येतात. सो त्यातले बरेच मुलं पूर्वीच्या काही बुडून मेलेले आहेत. म्हणून कोणी जरी येत असेल 12 फूट टाकीमध्ये पोहण्यासाठी तर प्लीज तिथे सुद्धा येऊ नका, कारण की ते खूप रिस्की जागा आहे. फक्त बघायला वगैरे तुम्हाला जायचं आहे तर तुम्ही जाऊ शकता. ही जागा बघून घ्या तुम्ही एकदा, किती सुंदर वाटते आणि काय मोठा स्पेस आहे बघा. कालपासून इतकी थंडी जाणवते ना, म्हणजे काल आम्ही जेव्हा बोईसरहून येत होतो आणि आरेमध्ये जसं एंटर झाल्यावरती इतकी थंडी वाजायला लागली. आणि सकाळी तर आज लिटरली मम्मी आजारी पडली परत, थंडीमुळे कुडकुडत होतो आम्ही सगळेजण. पंखा वगैरे जरी बंद असला तरी एवढी थंडी इथे पडली आहे. मध्ये पाऊस पडला होता आणि आरेमध्ये इतके झाडं असल्यामुळे थंडीचं वातावरण लगेच पसरतं. सकाळी उठल्यावरती मी आज 5 वाजता उठलोय आणि खूप थंडी होती भाई. मी कॉलेजलाच कसं तरी गेलोय. हे बघा, इथे मस्तपैकी म्हशी ज्या आहेत त्या चरतायत. अंधार व्हायला सुरुवात झाली आहे. मी निघालो आता घरी जाण्यासाठी, कारण की आपल्याला ते पायऱ्यांचे रस्ते चढत जायचं आहे, म्हणून थोडंसं लवकर जातोय मी. बघताच अंधार बघा किती झालाय. हा आहे सीड्यांचा रस्ता. सध्या 6:30 होत आहेत आणि बघू शकता किती अंधार झालाय. इथे आजूबाजूने थोडा तरी आवाज आला ना, खूप भीती वाटते, कारण की अचानक काही होऊ शकतं, कुठलाही प्राणी येऊ शकतो. पोहोचत आलो आपण. थंडी असल्यामुळे दम पण खूप लागतोय. मी तुम्हाला घरी जाऊन भेटतो, चला. मी आलोय घरी आणि मम्मी पण आता कामावरून आले. मग काय बनवणार आहे आज?
आज आळूवडी.
आळूवडी आणि
असंच नॉर्मल डाळ भात.
बरेच दिवस झाले आपण कुठली रेसिपी दाखवली नाही. बघा, थंडी एवढी वाढली आहे की पल्लवीने स्वेटर घातलंय पूर्ण. चला, आम्ही सुरुवात केली आहे आळूवडी बनवण्यासाठी. आणि कसलं पीठ आहे मम्मी?
चण्याचं.
चण्याच्या डाळीचं. चण्याची डाळीचं पीठ आहे.
चण्याची डाळ भिजून पिसली रे.
सो ही चण्याची डाळ आहे जी की पिसलेली आहे. नाही तर बेसन टाकतात बरेच लोक आणि त्यात मसाले वगैरे असतात. पण ही बघा, थोडीशी जाड तुम्हाला दिसत असेल. अशा प्रकारे एकावर एक आळूवडी ठेवावं लागते आणि वरून असं पीठ लावायचं. मम्मी, बेसनमध्ये काय काय टाकलं सांग.
हिरवी मिरची, लसण, जिरं, तीळ, व्हाईट तीळ, लिंबू.
बस. लिंबू वगैरे टाकले, कारण की हे आळूवडे तसे खायचेच आहे. खाज येऊ नये म्हणून लिंबू टाकले, जेणेकरून तसं काही होणार नाही. पण हे जे पानं आहे ते खायचेच पानं आहेत. आळूवडीचे पानं मस्त आपण स्टीम करून घेतलेत. आता हे आपल्याला कट करायचे, जेवढे साईजचे आपल्याला पाहिजेत. सो हे मी पूर्ण कट करून घेतो आणि मग आपल्याला हे तळायचे. हे बघा, मस्तपैकी मी हे कट करून घेतले एवढ्या एवढ्या आकाराचे आणि किती भारी वाटते बघा. ते हे तळायला घेऊया. चला, इथे कढईत आपण तेल गरम व्हायला ठेवलंय. चला, मी पटापट हे बनवतो आणि लगेच जेवतो आणि मग एडिट करायचं आहे. आणि माझ्या डोळ्यात भरपूर झोप आहे. उद्या सकाळी मला 4:30 वाजता उठायचं आहे, कारण की आम्ही उद्या रनिंगला जाणार आहोत आणि 6 वाजता मला घर सोडायचं आहे प्रॉपर, कारण की कॉलेज 7 वाजता सुरू होतं. सो सकाळी लवकर उठावंच लागणार आहे, म्हणून आज रात्री लवकर झोपणं गरजेचं आहे. सो मी पटापट बनवतो आणि जेवतो आणि मग ब्लॉग एंड करूया. चला. हे बघा भाई, किती भारी झालेत, एकदम क्रंची वाटतात. मी हे खाऊन बघितले. सध्या रात्रीचे 10:30 होत आहेत. माझं जेवण झालंय. मी या ब्लॉगला करतो end. Thank you so much for watching. Bye bye, take care.